नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मी सौ दीपाली दिनेश कदम मनपूर्वक स्वागत करते. आजचा अभंग आहे संत चोखामेळा यांचा. या अभंगामध्ये त्यांनी एक खूप छान संदेश आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे की कधीही वरवरच्या रूपाला किंवा जे वरवरचे बाह्य स्वरूप दिसतं आहे एखाद्या व्यक्तीचं म्हणा किंवा एखाद्या गोष्टीचं, तर त्या बाह्य रूपावर न जाता त्याचं अंतरंग काय आहे ते बघितलं पाहिजे आपण. वरून वेडंवाकडं जरी असलं तरी चालेल, पण आतून शुद्ध पाहिजे. ऊस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. ऊस आपल्याला दिसायला कसा असतो, वरतून ओबडधोबड असतो, वाकडा तिकडा असतो, परंतु त्याच्या आतला रस आपण सगळ्यांनीच प्यायलो आहे, किती मधुर असतो. अशा अर्थाचा खूप सुंदर अभंग आहे, आपण ऐकूया. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भूललासी वरलिया रंगा, काय भूललासी वरलिया रंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भूललासी वरलिया रंगा, काय भूललासी वरलिया रंगा, कमांडोंगी परी तीर नोहे डोंगा, कमांडोंगी परी तीर नोहे डोंगा, काय भूललासी वरलिया रंगा, काय भूललासी वरलिया रंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भूललासी वरलिया रंगा, काय भूललासी वरलिया रंगा, नदी डोंगी परी जळ नोहे डोंगे, नदी डोंगी परी जळ नोहे डोंगे, काय भूललासी वरलिया रंगे, काय भूललासी वरलिया रंगे, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा. काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा. काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा. जय श्रीराम.